शिरूर लोकसभेचा इतिहास जर विचारात घेतला आणि पुणे जिल्ह्याचा जर डोळ्यासमोर जर तक्ता ठेवला तर मला आपल्या सर्वांना जबाबदारीने सांगावं लागेल की या महाराष्ट्राचा पुणे जिल्हा आणि पुणे जिल्ह्याच्या बाबतीमध्ये अतिशय संवेदनशील राजकारण नेहमी या जिल्ह्याच्या अवतीभोवती आपल्या सर्वांना अनुभवायस मिळालेला आहे. या जिल्ह्यामध्ये ज्यांनी राजकारणाची दमदार पन्नास वर्ष आपल्या आयुष्याची कारकिर्दीची उंच केली ते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब हे पुणे जिल्ह्यातल्या बारामतीमध्ये, आणि म्हणून पुणे जिल्ह्याला सातत्याने डबल अंडरलाईन राहिलेली आहे. परंतु या पुणे जिल्ह्याच्या बारामतीला गेले पंधरा वर्ष ज्यांनी झोप येऊन दिली नाही खासदारकीच्या निमित्ताने, त्यांचं नाव आदरणीय शिवाजी दादा आढळराव पाटील आहे, हे मला आपल्या सर्वांना सांगितलं पाहिजे. हे खरं आहे का खोटं आहे? काय मत आहे आपलं? जरा मोठ्या आवाजात सांगा. हा, हे होईना बात. मला आता कोणी इथं फिरू नका, इकडे या सर्वजण. माझं सुस्पष्ट मत आहे, अभ्यासपूर्वक आहे, आपल्या सर्वांच्या लक्षात येईल. ज्यांनी सातत्याने राज्यकर्ता म्हणून हुकूमत गाजवली त्या पवार कुटुंबियांना सातत्याने शह द्यायचं काम कोणी केलं? एक सर्वसामान्य व्यक्तिमत्व ज्यांच्या कुटुंबामध्ये कधीही राजकीय वारसा नाही, सर्वसामान्य कुटुंबामधून पायामध्ये स्लीपर घालून जे व्यक्तिमत्व मुंबईला गेलं, डोक्यावर पाटी घेतली, गल्ली बोळामध्ये ज्यांनी भाजी विकली, शिपायाचं काम केलं, बोट धरलं आणि नंतर उद्योग क्षेत्रामध्ये ज्यांनी पाऊल टाकलं, पाहता पाहता ज्यांनी आभाळाला गवसणी घातली, अवकाशाला गवसणी घातली, अमेरिकेसारख्या महासत्ता असलेल्या राष्ट्रामध्ये मराठी माणसाचं नाव ज्यांनी आदराने उभा केलं त्याचं नाव आहे शिवाजी दादा आढळराव पाटील. आपल्याला कळलं पाहिजे आपला उमेदवार कोण आहे, आपल्या उमेदवाराचं कष्ट काय आहे, आपल्या उमेदवाराचं व्यक्तिमत्व काय आहे, कोण आहे ते शिवाजी दादा आढळराव पाटील, ज्यांनी सातत्याने सुरुवातीचा खेड लोकसभा मतदारसंघ आणि नंतरचा shirur loksabha मतदारसंघ या मतदारसंघाला आपलं कष्ट दिलं, आपला घाम, आपलं पद, आपली प्रतिष्ठा, आपली वेळ पर्यायी मुलामध्ये व्यवसाय देऊन ज्यांनी आपल्या आयुष्याचा प्रत्येक अनमोल वेळ हा खेड आणि शिरूर लोकसभेच्या साठी खर्च केला, त्या व्यक्तिमत्वाचं नाव आहे शिवाजीदादा आढळराव पाटील, हे मला सांगितलं पाहिजे. आणि आज मी काय पाहतोय, शिवाजीदादा आढळराव पाटीलला पाडण्यासाठी, त्यांचा पराभव करण्यासाठी प्रत्येकाने कंबर कसलेली आहे. विरोधकांना असं वाटतंय की शिवाजीराव पडले पाहिजे, त्यांचा पराभव केला पाहिजे, या जिल्ह्याचा श्वास मोकळा व्हायला पाहिजे, असं कुणाला वाटतं? पैशावाल्यांना वाटतं, मोठ्या लोकांना वाटतं, हे गोरगरिबांना वाटत नाही. येथून मागच्या कालखंडामध्ये भल्या भल्यांनी त्यांना आव्हान द्यायचं काम केलं, फक्त आव्हान द्यायची आणि वेगळी वेगळी माणसं पुढे पाठवायची. आजही त्यांनी असंच केले, या शिरूर लोकसभेच्या सर्वसामान्य जनतेची चेष्टा केली. आजच नाव डिक्लेअर झालंय, मी नाव घेऊ इच्छित नाही, त्याचं कारण आहे वाघासमोर नाव वाघाचंच घेतलं जातं, बाकी कुणाचं नाव तिथं टिकवू शकत नाही. आमची निशाणी वाघ आहे, त्यामुळे आम्हाला असं वाटतं जे लोक सेलिब्रिटी म्हणून काम करतात त्या लोकांनी कशासाठी पक्ष प्रवेश केला याची जाणीव मला आहे. आज कोणतरी बरळतंय राणे परिवारापैकी, माझे मित्र आहेत ते विधिमंडळातले, परंतु ते त्यांच्या पायाखालची वाळू सरकली, त्याचं कारण आहे ज्यांनी शिवसेना वाढवली, ज्यांनी शिवसेना सोडली, शिवसेना सोडल्यावर त्यांची काय अवस्था होते ते ना कुठे राहिले ना घर का ना घाट का, ते काही बरळायला लागले झाले काही. आणि म्हणून मला सांगायचंय, त्यांच्या बरळण्याला फार लक्ष देऊ नका. वस्तुस्थिती अशी आहे, बाळासाहेब बाळासाहेब बसलेत ना आपण शिंदे, तुमच्या कानावर घालतो, तुम्ही जुने शिवसैनिक आहे म्हणून. वस्तुस्थिती अशी आहे की या सेलिब्रिटीने हे कमर्शियल आहेत आणि यांच्या डोक्यामध्ये फक्त स्वतःला उभं करणं आणि मला माझा कशा पद्धतीने महाराष्ट्राच्या समोर जाणं. महाराष्ट्राच्या समोर तुम्ही जाऊ नये असं आमचं म्हणणं नाही. मी सुद्धा महाराष्ट्राच्या समोर गेलोय, शिवाजीराव सुद्धा महाराष्ट्राबरोबर दिल्लीच्या समोर गेलेत, पण आमच्या घामाने, आमच्या कष्टाने, आमच्या आई वडिलांच्या पुण्याईने गेलोय. कुणाकडून कुठल्याही बाबतीमध्ये शिवरायांचा आणि संभाजीरावाच्या नावाने, आमच्या दैवताच्या नावाने कुठलाही पैसा न घेता आम्ही आमच्या आयुष्यामध्ये मोठे झालो हे आम्हाला सांगायचं आहे.
तुम्ही काय करताय? तुमचा काय उद्योग चाललाय? शिवरायांना आम्ही पूजतो, आमची तमाम हिंदुस्थान पूजतो शिवरायांना, ते आराध्य दैवत आहे आपल्या सर्वांचं. संभाजी राजे सुद्धा आराध्य दैवत आहे. चार पुस्तकं काय शिकलात तुम्ही, डॉक्टर काय झालात आणि दोन शब्दाची शब्दफेक काय यायला लागली, त्याचा अर्थ तुम्ही शिवरायांना तुम्ही काय म्हणणार? शिवाजीराव आढळरावांना या मातीमध्ये गाडतो. अहो, जे पवारांना जमलं नाही, माढातून ज्यांनी पळ काढलाय, तुम्ही गाडणार का आमच्या शिवरायांना? त्यांनी सर्वे केला माढाचा, यावेळेला बावीस लाख रुपये खर्च करून सर्वे केला आणि बावीस लाखाचा सर्वे असा आला, पवार साहेब माढामध्ये आपण पडणार आहात, उभे राहू नका. तातडीने माघार घ्यावी लागली, तातडीने. बरं, माझं पण गोप-, गोपनीय खातं खूप लांबपर्यंत आहे, कारण मी महाराष्ट्राचा एकमेव आमदार होतो ना, माझं खातं लय मोठं आहे. त्यामुळे मी आपल्याला सांगतो, पवार धोक्यात आहे, कोल्हे आपलं काय होणार याचा विचार करा. पवार धोक्यात, बारामतीची सुप्रियाताई यावेळी धोक्यात आणि मावळचा पाड सुद्धा धोक्यात आहे, हे मला आपल्या सर्वांना सांगितलं पाहिजे. शिरूरची चिंता करू नका, शिरूरची चिंता करू नका. या शिरूरची सगळी मायबाप जनता हुशार आहे, ही स्वाभिमानी आहे, ही स्वतःच्या विचारांच्या ताकदीने उभी राहिलेली आहे. खोट्या दाढे मिशा लावून तुम्ही आम्हाला संभाजी शिवाजी सांगायचं काम करू नका. खरं काम करायची आहे, जबाबदारी आमच्या खांद्यावर आहे. त्याच्यासाठी लोकांचं दुःख जाणावं लागतं, दशकेला जावं लागतं, मैतीला जावं लागतं, अहो पाचीला सुद्धा जावं लागतं, वाढदिवसाला जावं लागतं, सुखदुःखात जावं लागतं. यांना या सगळ्या असलेल्या या शिरूर लोकसभेमध्ये ग्रामपंचायत किती हे सुद्धा सांगता येणार नाही, वाड्या वस्त्या कुठे हे माहित नाही, यांना काहीच माहिती नाही. अहो त्या बिचाऱ्या विलास दाटे माझे मित्र आहेत हो. बरं, माझ्या आतून सगळे मित्र आहेत, आतून हा हा आतूनले काम खोटं असतं आपलं, काय खरं नाही तिथं, सगळ्यांच्या मैत्री आहे. दादाला अनुभव आहे माझा, दादा आतून मैत्री सगळ्यांची केली आपण आज, तुम्हाला माहित आहे. म्हणजे एका बाजूला राज साहेबांची मैत्री, दुसऱ्या बाजूला उद्धव साहेबांची पण मैत्री. बरं, उद्धव साहेबांची मैत्री, तिकडे देवेंद्र फडणवीस साहेबांबरोबर मैत्री. हे काम आपल्याला शिवाजी राजांनी सांगितलंय, त्यांचं त्यांचं वाचलं मी चरित्र. बानगुडे साहेब, जे तुम्ही सांगितलं ते आम्ही ऐकलं ना पंधरा वर्ष. याला म्हणतात गनिमी कावा.
गरिबी गावाचे ना हा. आणि म्हणून मला आपल्याला सांगायचं आहे की विलासराव लांडेंना सांगितलं दोन महिन्यापूर्वी तयारी करा, तोपर्यंत हे कोल्हे, कोल्हेच ना, हा ते कुठेच नव्हते, ते शिवसेना परिवाराच्या मागे लागले, माझे आठ शो करायचे, तुम्ही कोणी ना कोणी आम्हाला स्पॉन्सर द्या. उद्धव साहेब म्हटले बाबा स्पॉन्सरशिप करणं हे आमचं काम नाही, तू तुझं बघ, हे तुझं काम आहे, तुला आम्ही बरं ते काय म्हटले पक्षप्रवेशाच्या वेळेला, बरं गंमत अशी आहे, एकोणीस फेब्रुवारीला दोन हजार चौदाला ते शिवसेनेत गेले आणि मी शिवसेनेचा मनसेत गेलो, आणि दोन हजार एकोणीस ला ते राष्ट्रवादीत गेले आणि मी सोहग्र रेपरा पुन्हा शिवसेनेमध्ये आलो. बघा आता ते कुठे गेले ना आम्ही कुठे, जिथं पवार धोक्यात आहे ते तिथं गेले. आता काय होईल मोठा प्रश्न आहे. मग या विलासरावांनी सांगितलं का तुम्ही तयारी करा. यावेळेला विलासरावांनी मनापासून तयारीला सुरुवात केली. आपलं घर दार मुलं स्वतः जवळजवळ सुलभाताई अडीच कोटी रुपये सगळ्या यंत्रणेला खर्च केला. माझ्याकडे गोपनीय रिपोर्ट आहे. आणि भोसरी मतदारसंघाने उंची घ्यायला सुरुवात केली त्यांच्या कार्यकर्त्यांनी. बरं चांगले चांगले कार्यकर्ते आहेत, महेश दादा असतील, विलासराव असेल, याचा कार्यकर्त्यांचा नेहमीच त्यांचा सातत्याने संबंध राहिलेला आहे. पण विलासरावांना आता ह्या मधल्या काळामध्ये त्यांचा निरोप आला की माझ्याकडे सेलिब्रिटी आणलेली आहे आणि तुम्हाला थांबावं लागेल. अहो काही जरी झालं तर विलासराव या भोसरी मतदारसंघाचे प्रथम आमदार, खरे का खोटं आहे? जो माणूस जनमानसांमध्ये आहे, आम्हाला अपेक्षा काय की जी व्यक्ती समाजाचं सुख दुःख जाणते त्याला तो उमेदवार होऊ शकतो शिवाजीरावांच्या समोर. दुसऱ्या बाजूला तो पैलवान मंगलदाजी बांदल, तो सुद्धा जनतेमध्ये मिसळलेला, सगळ्यांच्या गळ्यामध्ये गळा घालणारा माणूस. पण हे दोन्ही महत्वाचे कॅन्डिडेट बाजूला केले आणि सेलिब्रिटीला आणलं. सेलिब्रिटीला मी आजच सांगतो आपल्या सर्वांच्या साक्षीने की महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा विजय तुझ्या नो बॉलला चौकार लावून महाराष्ट्राचा सगळ्यात मोठा विजय हा शिरूर लोकसभेचा. नो बॉलला चौकार मारतात साहेब, नो बॉलला, तो बॉलर नाहीये.
तो फेकी बॉलर आहे, फेकी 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 बॉलर. या फेकी बॉलला चौकार नाही, पहिला चौकार तर मारा. अजून का अरे त्यांना मंत्री करायचे आपल्याला. चौकार नो बॉलला मारा. आणि एकदा ही मला खात्री आहे, पुन्हा एकदा देशाच्या तख्तावर पंतप्रधान मोदी साहेब होणार आणि सेना भाजपची युतीच उंच राहणार. एकदा हे सरकार आलं, आपण सगळ्या लोकांनी, बरं किती लोक, अख्खी विमानं बुक करू आपण, सगळी विमानं बुक, आणि आपण जायचं आणि दिल्लीश्वरांच्या पाया पडू, शिरूर लोकसभेचा माथा त्यांच्या पायावर ठेवू, जनतेसाठी जनतेसाठी ठेवू आणि सांगू, चौथ्यांदा बारामतीच्या मतदारसंघामध्ये पुणे जिल्ह्यामध्ये या माणसाने सर्वसामान्य माणसाचा कौल घेऊन चौथ्यांदा चौकार मारलेला आहे. यांना केंद्रीय मंत्री करा, केंद्रीय मंत्री करा. लाल दिवा पाहिजे, आमचा अधिकार आहे. छत्रपती शिवरायांचं ठिकाण आमच्याकडे, संभाजी राजाची समाधी आपल्याकडे, अष्टविनायकाचं ओझर आपल्याकडे, अष्टविनायकाचं लेण्याचं आपल्याकडे, खंडोबाचे स्थान आपल्याकडे, आळंदी विश्व प्रार्थना ज्यांनी दिली, पसायदान ज्यांनी दिलं, ते संत ज्ञानेश्वरांची असलेली समाधी इथे आहे, तुकाराम महाराजांचं देऊळ इथं आहे. आणि हा तालुका हा संपूर्ण महाराष्ट्राचा केंद्रबिंदू आहे. आणि म्हणून या शिरूर लोकसभेचं मंत्रीपद घंटा नाद करण्यासाठी आपल्याला दिल्लीला जावंच लागेल, हे मला आपल्या सर्वांना सांगितलं पाहिजे. आता अधिकच काय बोलत नाही, बानगुडे पाटील म्हणतील बाबा हा कोण आला, एवढा वेळ घेतला. नेते जास्त, नेते व्यासपीठावर असताना जास्त बोलू नये. बरं, शिवसेना मी गेले पंधरा वर्ष संभाजीरावला माहिती आहे, आम्ही एकत्र काम करतो. माऊली शेट्टी तर बसलेत आमचे, गुलाबराव आहेत, आमची सगळी मंडळी, सगळी लोक आहेत, अक्षय आहे, आमच्या कल्पना वहिनी खाली बसलेले आहेत. अहो बघा ना साधे पण दादा व्यासपीठावर, वहिनी कुठे आहे? बघा, साधे पण लागतो याला, ममत्व लागतं, आपुलकी लागते, जिव्हाळा लागते. मी किल्ले शिरूरचा आमदार ह्या जिव्हाळ्याच्या नात्याने आपल्याला आव्हान करतो आहे, या शिवाजी दादा आढळराव पाटलांची चौकाराची जबाबदारी प्रत्येकाच्या खांद्यावर, तो चौकार खेचण्यासाठी आपण सावध राहा, बेसावध राहू नका, बेसावध राहू नका. निवडणुकीमध्ये कुणालाच आपण त्या ठिकाणी कमी समजायचं नाही, पण मात्र आव्हान असं द्या की त्या आव्हानाचा विजय मात्र एक महिनाभर या शिरूरच्या मातीमध्ये थिरकला पाहिजे. आपल्या सर्वांना विजयाच्या शुभेच्छा देतो आणि माझ्या शब्दाला विराम देतो. जय.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.